तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Gavran sheti Ani kothimbir या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघू शकता, आज आपल्या हरभरा पेरून 13 दिवस कंप्लीट झालेले आहेत आणि मी आज आलेलो आहे शेतात, बघावं म्हणलं हरभरा कसा उगवला आहे कसा नाही. आज 13 दिवस कंप्लीट झालेले आहेत आपल्या हरभरा पेरून. तर हे बघू शकता, माझ्या पाठीमागं जे तुम्हाला दिसतंय सगळा नंबर एक असा हरभरा उगवलेला आहे. आपण 35 किलोनं हरभरा पेरलेला आहे. हरभरा पेरताना आपण त्याला औषध वगैरे लावलं होतं, स्प्रिंट असं नावाचं औषध करून बीज प्रक्रिया करूनच पेरलेला आहे हरभरा आपला. 35 किलोनं एकरी पेरलेला आहे आणि खत आपण 20-20-0 हा खत पेरलेला आहे. तर ही मी शेताकडे आल्यावर बघितलं व हरभरा कसा उगवला आहे कसा नाही. आपण छोट्या ट्रॅक्टरनं पेरलेला आहे हरभरा, हे तुम्ही बघू शकता. हरभरा कसा उगवला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही दोन जी ओळीतलं जे अंतर आहे ते 18 इंच आहे. तर भावांनो, मला एक सांगायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून, जर 20 इंच कुणाकडे टिपण असली तर हरभऱ्याला तुम्ही 20 इंच टिपण्याने हरभरा पेरू शकता. कारण की उतार मी स्वतः गेल्या वर्षी काढलेला आहे, पण सध्या आपल्याकडं घरी आपल्या 18 इंचाचं पेरणी यंत्र होतं, आपण दरवर्षी पेरतो त्याचप्रमाणे होतं. गेल्या वर्षी आपण काय केलं होतं माहिती आहे का, दुसऱ्याच्या टिपणीनं आपण हरभरा पेरला होता 20 इंचानं. आता हे जे तुम्ही बघू शकता, हे जे आहे ते आपलं 3 एकराचं तुकडा आहे. हे 3 एकराचा तुकडा आहे. आपल्याला दरवर्षी काय होतं माहिती आहे का, या 3 एकरामध्ये कमीत कमी 35, 36, 37 कट्टे हरभरा होतंय. आपण गेल्या वर्षी 20 इंचानं पेरला होता, आपल्याला 46 कट्टा हरभरा या 3 एकरामध्ये झाला होता. कारण की आपण पेरलं होतं 20 इंचानं हरभरा पेरला होता. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की कसं होतं माहिती आहे का, सोयाबीन तुम्ही 18नं पेरू शकता, काही अडचण नाही. कारण की सोयाबीन एक शिवडी असते, त्याच्यामुळं वरी जाते. हरभरा कसं होतं माहिती आहे का, असं फपावतंय, त्याच्यामुळं दाटण जास्त जमत नाही. दाटण झाली का फुलं वगैरे जास्त लागत नाहीत, हवा लागत नाही. 20 इंचानं पेरलं का थोडी हवा वगैरे लागती, त्याच्यामुळं फुटवा वगैरे फुलं जास्त होतात, त्याच्यामुळं उतार पण जास्त पडू शकतो आणि पडतंयच. कारण की मी माझ्या स्वतःच्या गेल्या वर्षी ह्याच रानात 20 इंचानं पेरलं होतं म्हणून तुम्हाला सांगावलं. पण ह्या वर्षी आपल्याला काय ते आपण बाहेरच्या ट्रॅक्टरनं पेरलं नाही, आपण घरच्याच ट्रॅक्टरनं पेरलेलं आहे. त्याच्यामुळे हे बघू शकता, हे 18 इंच आहे आणि हरभरा नंबर एक असा उगवलेला आहे. कुठं थोडंसं दाट पातळ नाही ना काय नाही, हे बघू शकता. आणि हे जे आहे हे जानकी व्हरायटीचा हरभरा आहे. आपण दरवर्षी जानकीच हरभरा पेरतो, कारण की उतार पण मस्त येतं आहे आणि एक दोन पाणी दिलं की नंबर एक अजून उतार पण पडतंय. त्याच्यामुळे हे बघू शकता कसा उगवला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कोणता हरभरा पेरता हे बी कमेंटमध्ये सांगा. आणि त्याला एकरी किती कट्टे होतात, किती क्विंटल हरभरा होतो हे पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर कसा वाटला हा व्हिडिओ? तर अजून कुणाला जर कोथिंबीरविषयी आणि मेथीविषयी जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत, बघू शकता. आणि जरी बघून जर नाही थोडं समजलं काय केलं, आता उन्हाळ्यात बरेच शेतकरी मेथी वगैरे करतात, कोथिंबीर करतात, तर पाण्याचं नियोजन कसं असेल, मेथी कोणती पेरावी, कोथिंबीरीचं बी कोणतं वापरावं, खत कोणता वापरावा, जर कोणाला जर काय अडचण असेल तर कॉल करू शकता किंवा आपल्या व्हिडिओ बघून खाली कमेंट करू शकता, नक्की तुम्हाला उत्तर दिलं जाईल. तर भावांनो, जर हे बघू शकता हरभराची आपण व्यवस्थित माहिती तुम्हाला सांगितलेलीच आहे. जर अजून कोणाला काय विचारायचं असेल तर खाली कमेंट करून विचारू शकता. आणि जर व्हिडिओ जर थोडा आवडला असेल तर आता कसं आहे माहिती आहे का, आता यूट्यूबर खूप झालेले आहेत, त्याच्यामुळं शेतकऱ्यां व्हिडिओ बनवणारे बी खूप झालेले आहेत. आता कोणाचं आवडतं आहे कोणाचं नाही, कोणाचे व्हिडिओ बघतात, काय सबस्क्रायबर काय बघत नाहीत. तर जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला आपल्या चॅनलला विसरू नका. असेच आपण तुमच्यासाठी थोडी थोडी फार माहिती घेऊन आपल्याला जेवढी माहिती तुमच्या शेतकऱ्यापर्यंत देता येईल तेवढी आपण देत राहू. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. तुमचं काय नाही, फक्त आपल्याला एक लाईक महत्त्वाची असते आणि एक सबस्क्रायबर, दुसरं काहीच नाही. तर हे बघू शकता, काय अडचण असेल तर तुम्ही बिनधास्त विचारू शकता.